लाज धरा पाहुणे जरा जनाची मनाची, जनाची मनाची. पोटासाठी नाचते मी तरी वाकुणाची, पोटासाठी नाचते मी तरी वाकुणाची.
नमस्कार, मी मोहित नारायणगावकर. सर, आमची ही तिसरी पिढी नाही, ही आमची पाचवी पिढी आहे. म्हणजे भाऊ बापू मांग नारायणगावकर, विठाबाई नारायणगावकर, आमचे वडील कैलास नारायणगावकर आणि आम्ही गेली अनेक वर्षे झालं आम्ही या म्हणजे पाच पिढ्या या तमाशा क्षेत्रामध्ये आम्ही कार्यरत आहे. समाजाचं समाजप्रबोधन, मनोरंजनही करतो आणि समाजप्रबोधनही करतो. पूर्वीच्या काळातला तमाशा हा वेगळा होता आणि आत्ताच्या टायमातला तमाशा वेगळा आहे. पूर्वी पारंपरिक तमाशा चालायचा, पण आता नाही, आता ती पद्धत नाही आली. आता नुसता धांगडधिंगा झाला आहे. तमाशाचाच नाही, सगळ्या कुठल्या ऑल ओव्हर लोककला घेतली बऱ्यापैकी नुसतं धांगडधिंगा त्याच्यावर चालतं. 100% आम्ही गणगवळण करतो, रंगबाजी करतो, काही मग मधली कॉमेडी असते, हिंदी मराठी गाणे असतील, शेवटाला वगनाट्यसुद्धा करतो. तमाशा हा दसऱ्याला निघतो. म्हणजे आपले गणपती बुडले ना, गणपती बुडल्यानंतर तमाशाचे रिहर्सल चालू होतात. रिहर्सल जवळजवळ 10 महिनाभर एक चालते आणि दसऱ्याला प्रॉपर सीझन चालू होतो तिकीट शोचा. थोडीशी तिकीट शोला फार मोठी अडचण आहे. पहिला रिस्पॉन्स मिळायचा 2-2, 3-3 हजार तिकीट जायचे, पण आता 100-200 तिकीट जाणं सुद्धा मुश्किल आहे. रिस्पॉन्स फक्त ओपन कार्यक्रमालाच मिळतो आपल्या इकडं. तिकीट धंद्याची अडचण आहे जरा. नाही, ऑफ सीझन नाही सर, ज्याचा पार म्हणजे ज्यांनी आयुष्यभर तमाशाच केला ना तो दुसरं काही काम नाही करू शकत. मग आम्ही उचल देतो ना त्यांना. समजा मे महिन्यामध्ये एंड झाला तर त्याला जूनमध्ये उचल देतो, तो 4 महिने वापरतो आणि आमच्या परत कार्यक्रमाला येत होतो.
उचल दिल्यानंतर ते कलाकार तुमच्या तमाशात काम करतात.
हो, म्हणजे तमाशा तुम्हाला सांगतो अजून 10-15 वर्षांनी आहे ना नुसतं तिकीट शो हे पुस्तकात पाहायला मिळेल असे तमाशे होते.
हो.
हो, तिकिटाचे बरं का, ओपन कार्यक्रमाचे नाही. ओपन कार्यक्रम म्हणजे जोपर्यंत देवळात देव आहे ना तोपर्यंत त्याला अडचण नाही काही. तिकीट शोची फार मोठी अडचण आहे पहिलं. आणि मोबाईलमुळं सारखं एका क्लिकमध्ये तमाशा बघायला मिळतो, त्याच्यामुळे 100 रुपये तिकीट काढून आमपाडाला कोण नाही बघायला येणार, ती फार मोठी अडचण आहे.
बरोबर.
आता समजा एखादा तिकीट शो चालू आहे, तिथे एखादा माणूस गेला, व्हिडिओ शूटिंग काढली, टाकली यूट्यूबवर, लगेच बघायची. पण प्रॉपर तमाशा पाहणं आणि यूट्यूबला पाहणं आणि व्हिडिओ पाहणं याच्यात फार मोठी तफावत आहे. नाही आता तेच सांगितलं मगाशी मी, मेला कार्यक्रम बंद झाले, मग जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर हे चार मधले 4 महिने आहेत ना, गाड्या तर जागेवरच असतात. राहिला माणसांचा विषय, मग ह्या 4 महिन्यात माणसं भरावं लागतात तमाशा फट मालकाला, मग ते एकदम तर नाही भरू शकत एका दिवसाला, ते 4 महिने तसे निघून जातात. म्हणजे जवळजवळ 100 माणसं भरायची म्हटलं ते 4 महिने त्याला अवधी लागतोच. मग ते 4 महिने माणसं भरण्यातच आमचा वेळ जातो. मग तो वेळ गेल्यानंतर परत मग गणपती आले की लगेच आमचा कार्यक्रम सुरू होतो. आता तंबूचे तमाशे वेगळे आणि हंगामी तमाशे वेगळे. हंगामी तमाशे म्हणजे फक्त गुढीपाडवा ते अक्षय तृतीया 1 महिना चालणार आहे. मग त्यांचं मग साधारण ते 2-3 महिने अगोदर तयारी करतात तमाशा काढण्यासाठी. पाडव्याचा कार्यक्रम असतो ना, ते दुंजे करतात 2-3 महिने अगोदर तयारी करून ते साधारणतः 30, 35, 40 जणांमध्ये कार्यक्रम होतो त्यांचा, करतात पण ते. मुळात राज्य शासन जे कलावंतांना मानधन देतं हे आता सरसकट 5,000 झालेले आहे. पहिले 2250 होतं, 2750 होतं, 3200 रुपये होतं. म्हणजे अ ब क अशी त्याची वर्गवारी हा होती.
श्रेणी.
पण ती आम्ही मागणी केल्यानंतर ती ड्रॉप झाली आणि सरसकट कलावंतांना 5,000 रुपये दिले जातात. पण मिळतात पैसे, म्हणजे ज्याचं वय 50 आहे त्याला ते 100% पैसे मिळतात. आमची विशेष मागणी अशी, आमच्या टोलमाफीचा विषय असेल, म्हणजे तंबूचे तमाशाचे पडे त्यांना अनुदान मिळणं असेल, राज्यातील लोककलावंतांसाठी आम्ही आता मागणी केलेली आहे विठाबाई नारायणगावकर आर्थिक विकास महामंडळ असेल, म्हणजे प्रत्येक घटकाला महामंडळ दिले तसं आम्हालाही त्यांनी द्यावं, जेणेकरून त्या महामंडळाखाली सगळे लोक एकत्र येऊन त्या लोकांचा विकास होईल. ही कला जिवंत राहीनच राहील. ती लोक बी माणसं कलाकार सुधारली तर लोककला सुधारणार, म्हणून आमची ती प्रमुख मागणी आहे लोक महामंडळाची. मुळात तमाशा हा थितीव ठरला जातो, म्हणजे सीझनमधली चैत्र पौर्णिमा आणि कालाष्टमी ही सगळ्यात मोठी तिथी. पण आता त्याबरोबर नवमी असेल, अष्टमी असेल, दशमी असेल. आता आपल्या तमाशाची चैत्र पौर्णिमा गेली 3,25,000, सगळ्यात हायेस्ट सुपारी ती गेली.
परत नवमी गेली आपली पिंपळवंडीची 3,11,000. कमी जास्त होतं. मग समजा बा एखादी एकादश असेल ती कमी नाही जाते, समजा आमोशा असेल ती कमी नाही जाते. काही ठिकाणी यात्रा नसतात, मग ती कमी जास्त करून एकसारखे रेट नसतात, जसे थित असेल तसे पैसे असतात. जसं मोठ्या तमाशांचा साधारणतः 80-90 लाख रुपये होत असं. तंबूचे म्हणजे जे दसऱ्यापासून निघणार ते तंबूचे, आणि हंगामी म्हणजे गुढीपाडव्याला निघणार ते हंगामी. हे आता तंबूचे मंगला बनसोडे, रघुवीर खेडकर, आनंद लोकनाथ जळगावकर, अंजली राजे नाशिककर, तुम्हाला सांगतो आमचा एक विठाबाई नारायणगावकर, मालती नामदार नारायणगावकर, हरिभाऊ बडे नगरकर, असे 7-8-10 जे आहेत ते तंबूचे, म्हणजे दसऱ्याला निघणारे. एक नांदोळकर, हे तंबूचे तमाशे पडते. हे बाकीचे जे आहेत हे फक्त सीजन पुरते करणार एक महिना. तंबूचे शोध असे 210, 220 दिवस भरतात. ज्या टायमाला मराठवाड्यात तमाशा जातो ना, एखाद्या पहिले कसं लोकांची आस असायची आमच्या गावात तमाशा आला पाहिजे, पण आता आलं तर लोक विचारत पण नाही तुम्ही आले का नाही गेले का, एवढी भयानक परिस्थिती. पोलिसांचा त्रास वेगळा, पब्लिकचा त्रास वेगळा, पुढं कणातच वाढ, छेडछाड नाही होत कधी, हा नुकसान करतात. त्याच्यामुळे तुम्हाला सांगितलं ना, मोबाईल त्याला कारणीभूत आहे, म्हणून थोडासा प्रेक्षक तमाशाला कमी झाला. हे माझं वैयक्तिक मत आहे बरं का सर. तमाशा हा सह्याद्रीसारखा उभा आहे, याला धडका देणारं लय आले आणि लय गेले, काही फरक पडला नाही. लोक ते ऑर्केस्ट्रा नेले काय नाही नेले काय, कार्यक्रम बघतात, परत तमाशाकडे येतात. गावची जत्रा आली ना का तमाशाचं एक वेगळं वलय असतं, स्टेज असतं, त्याला रावटे असतात, ते तंबू असतो, बागदारा प्रेक्षक वर्ग असतो. तसं ऑर्केस्ट्राचं कसं आहे, समजा जे इव्हेंट वगैरे असेल ते फक्त रात्रीचा कार्यक्रम करतात, आपला हजेरीचा बी कार्यक्रम असतो, हा फायदा गावाला असतो. त्या रकमेत आम्ही हजेरीचा बी कार्यक्रम करतो ना. सातारा जिल्ह्यात तर दिवस दिवसच कार्यक्रम करतात, आणि विशेषतः तिथं सातारा जिल्ह्याची एक पद्धत आहे, तिथं वगनाट्य झाल्याशिवाय तमाशा पूर्ण होऊ शकत नाही. पिंपळवंडीला कार्यक्रम होतो, काही ठिकाणी नाही होत. समजा आपण नारायणगाव हे रात्रीचा असतो, जुन्नर रात्रीचा असतो. तुम्हाला सांगतो ते एक आल्म म्हणून गाव आहे, तिथं दिवसा कार्यक्रम होतो, डिंगोरला होतो, ओतूरला होतो, परत उदापूरला होतो. हजेरीचा कार्यक्रम म्हणजे काय, मराठी हिंदी, हिंदी नाही, एखादं मराठी गाणी, वगनाट्य, फारसा, जे आपले वृद्ध लोक जे असतात त्यांच्यासाठी कार्यक्रम असतो.